नमस्कार पब्लिक, तर तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या व्हिडिओ स्वागत आहे. सो आज मी चालले कोल्हापूरला. ती चालले पाठवू का नको, कारण मरणाची थंडी आहे. मीच गाडीवरती आली तेव्हा माझ्या हातपात ब्रेक दाबताना माझ्या आकडत होते आणि तरी पण मी सगळी माझी सेफ्टी ठेवलेली आहे. Don't worry. तुला काय बोलू वाटतं? काहीच नाही. सो आता रात्रीचं ट्रॅव्हल करायचं आहे. भाऊ आला की आता आम्ही निघूच. बाकी पुढे तुम्हाला हळूहळू कळलंच. शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघत राहा. पण निघालोय.
का हो, झालं जेवण?
बघा आमचा भाऊ आलेला आहे. हाय कर. हे आमचा भाऊ.
हाय.
सो आता आम्ही निघालोय.
हॅलो. हा, निघाला का?
मम्मी वगैरे सगळे बाय करायला आले.
हा, ठीक आहे.
सगळेजण आलेत मला सोडायला.
बाय.
बाय बाय.
लवकर ये फक्त.
चालतंय, चला.
झाली का तयारी? आयफोन वाला नाही येणार, फोटो काय चाल.
सो आता आम्ही फायनली निघालो. आता आम्ही फायनली बस स्टॉपला आलेलो आहे. हे सगळे आमचे स्टाफ.
अरे
हाय करा, हाय करा, हाय करा. हात दिसतंय का? हाय. हे आमची दिवाळी ते, हा आमचा स्टाफ, हे आमचे सगळे सगळे अंधार असल्यामुळे दिसत नाहीये. आणि हे आमच्या हे हाय करा अर्जुन ते, हाय करा. सो आता आम्ही बसची वाट बघतोय. हा त्यांचा मुलगा. सो आता बघू, वाट बघतो. बस मध्ये बसलोय. हाय, हे सगळं डिपार्टमेंट, सगळे आमचे. सो आता आम्ही निघायला सुरुवात केली. सो आता आम्ही आलेलो आहे चहा प्यायला. आता हाय कर. सो या चहा प्यायला. आम्ही आता फायनली मंदिराच्या इथे आलेलो आहे. हे मंदिर आहे. हे आम्ही सगळे उतरलोय. सो आता थोड्या वेळातच आम्ही पोहोचणार आहे, पण आधी फ्रेश होतो. लॉन्चवर आलेलो आहे आणि हे सगळे आमचे अर्धा स्टाफ साईडला आहे.
हा, असं काही
हाय दीपल ते करा.
आता की
ही आमच्या कंपनीतली सुंदर आहे. हे आमचे मॅडम आणि हे आमचे कोक लातूरचे.
काहीतरी बोला. हो, मी लातूरकर आणि खूप मस्त आहे हे.
कसं आहे कोल्हापूर?
कोल्हापूर कोल्हापूर झणझणीत कोल्हापूर आहे.
त्या पोरीला कोल्हापूरचाच नवरा बघा.
अरे बाबा, बोला बोला.
सो नुसता राडाच चालतंय की.
नाथ खुळा.
आम्ही आलेलो आहे कोल्हापूरला.
हाय, आलोय महालक्ष्मी मंदिरात दर्शनासाठी.
हाय.
ते फ्रंट कॅमेरा ओपन करून दाखव. हे नितीन
ओ माधव भाऊ,
महादेव, हात वर करा माईकच्या पुढे. हा,
सो आता आम्ही आलेलो आहे पहिल्यांदाच. असे फायनली आम्ही आलो. फुलं घेतली का?
काय फोटो आणलाय ना घ्यायला.
फायनली आलेलो आहे.
कोण दागिने शंभर रुपये. येताना बघू इथं. येताना येतो येताना फोटो तर ना.
काहीच करताय.
अशा प्रकारे आमची दर्शन झालेलं आहे. फुल गर्दी आहे. आता कुठे आहे बाहुबली? बघू शकता केवढ्या प्रमाणात गर्दी आहे. तरी आम्ही मुखदर्शनच घेतलं. तर फायनली आमचं दर्शन झालेलं आहे. खूप प्रमाणाच्या बाहेर गर्दी आहे इथे, प्रमाणाच्या बाहेर, शनिवार रविवार असल्यामुळे. तरी पण आमचं मुखदर्शन झालेलं आहे. सो फेमस फरतोळी मिसळ आलेलं आहे. खूप फेमस दुकान आहे. बघूया. बाई, खूप दमलोय आता फायनली. लय लय म्हणजे लय दमलोय. नाश्ता केलाय, सगळं केलंय, पण आता खूप प्रमाणात थकलेलो आहे आम्ही. आता आम्ही विनखांबी गणेश मंदिर, जिथे इच्छापूर्ती गणपती, तिथे जाणार आहोत. सो ते मंदिर हे दिसेल तुम्हाला. सो आता आमचं दुसरं ठिकाण आहे ज्योतिबा. ज्योतिबाला आलोय आम्ही. तुम्ही बघू शकता. सो हा आमचा
ज्योतिबाला आलेलो आहे आम्ही आता दर्शनाला.
बघू शकता ज्योतिबाची गर्दी, फुल फुल गर्दी आहे.
भन्नाट गर्दी आहे ज्योतिबाला, तरी आम्ही बाहेरूनच दर्शन घेणार आहे. भाविकांची गर्दी, भाविकांची गर्दी बघू शकता, खूप गर्दी आहे.
हे बघा, आम्ही दख्खनचा राजा ज्योतिबाला आलोय. खूपच मस्त यात्रा आहे.
मरणाची गर्दी आहे इथे, भाविकांची खूप मोठ्या प्रमाणात गर्दी आहे आणि दर्शनही आमचं झालेलं आहे.
ते पण नको म्हणते.
सो आता आम्ही थंडगार लस्सी पितोय.
थांबा थांबा, फोडाय नको.
माझं बघ कसं पित आहे.
बघितलं.
Like sir.
आताच आम्ही ज्योतिबाचं दर्शन घेऊन इथली वारणा वारणा लस्सी पिलो. खूप छान आहे वारणा वारणा लस्सी.
वारणा लस्सी एकदम बेस्ट. ज्योतिबा, ज्योतिबाच्या नावानं चांग भलं.
सांग मला. मी आता आलोय पन्हाळा गडला, तिसरा स्टॉप.
हा, नाश्ता लेट झाला. हो मॅडम.
सो आता आम्ही पन्हाळा गडला आलेलो आहे. कसला भारी निसर्ग आहे.
नाही नाही, नको.
हाय हाय.
हाय, आम्ही आलोय पन्हाळ्याला आता.
गेला ना मोबाईल खाली गेला ना,
गावणार पण नाही बाई.
नाही नाही, रस्ता आहे सापडन म्हणले ना.
चक्करच येते बघितलं.
आवाज आहे रिद्धी एक निलेश.
सो ना आम्ही कसलं भारी आहे.
फुलं बघ किती छान आहे. फुल फोटो काढते त्या फुलाचा.
तिकडे काहीच नाही पुढं. कृपया का फोटो पाय आपले जीवनदान घालून नाही.
काय
पूर्ण चला चला, इथून चला.
Like, share, subscribe.
अय, थांब थांब थांब, वन वे रोड आहे नुसता.
वाव, कसलं भारी आहे इथं.
काय
च्या काळातलं त्यांच्या इथलं दरवाजे पण बाई केवढीशे एवढीशे दरवाजे.
वर जाऊन बघायचं.
हो मॅडम, तुम्हाला खलबत्ता पाहिजे होता ना?
बाई कसलं भारी वाटतं इथं.
मी पण नाही असं कुठं पण जाऊ, अशा दहा हजार टोका मी कुठंच जात नाही.
आम्ही पन्हाळगडावर आलोय.
पोरांना मग तुम्ही जाऊ, आपण नसतो जाऊ.
तसंच पाहिजे ना, जास्त पण पुढे.
अहो काय.
तर आता आपण जेवायला आलेलो आहे राजधानी हॉटेलमध्ये. प्युअर व्हेज आम्ही खाणार आहे. काय करा
मला कंटाळा आलेला आहे.
हम्म. हात करणे काही लाज वाटते का? सो हे बघा तुमचं आमचं जेवण
मला कंटाळा आलेला आहे आता.
Pure veg. तर सुरुवात करूया आपण जेवायला. आम्ही लास्टच्या स्पॉटला आलेलो आहे, रंकाळा. बघू शकता तुम्ही.
चला.
रंकाळ्याला आलेलो आहे आपण कोल्हापूर. हाय, रंकाळ्याला आलो. जेवताना काढलं नाही एक ब्लॉग.
काढला ना. तरी आम्ही निघालोय परत रिटर्न पुण्याला जायला.
आणि खूप सगळे आम्ही थकलेलो आहोत.
झाली ट्रिप मस्तपैकी. आता चाललो कोल्हापूर ते स्वारगेट.
ओके.
हो हो चाललो. चलो, व्हेरी नाईस, ब्युटिफुल कोल्हापूर.
सो तुम्हा लोकांना जर सो हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. तुम्हाला लोकांना जर माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.